शिवडी न्हावाशेवा अटल सेतूच्या उद्घाटनानंतर आता मुंबई कोस्टल रोडच्या उद्घाटनाकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन एकोणीस फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार आहे. तर पूर्ण कोस्टल रोड मे महिन्यात वाहतुकीसाठी सज्ज होण्याची शक्यता वर्तवली जाते. वांद्रा-वरळी सीलिंक ते प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हरपर्यंत असलेल्या या कोस्टल रोडचं काम दोन हजार अठरामध्ये सुरू झालं होतं. आता हे काम शेवटच्या टप्प्यात असून चौऱ्याऐंशी टक्के काम पूर्ण झाल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलंय. आता हा कोस्टल रोड मुंबईकरांसाठी एवढा महत्त्वाचा काय, त्याची वैशिष्ट्य काय आणि हा संपूर्ण प्रोजेक्ट नक्की आहे तरी कसा, याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. कोस्टल रोड हा मुंबई महापालिकेच्या सगळ्यात खर्चिक प्रोजेक्ट्सपैकी एक आहे. मुंबई ते कांदिवली दरम्यान असणाऱ्या या कोस्टल रोडचा वरळी ते मरीन ड्राईव्ह असा दहा किलोमीटरच्या पहिल्या फेजचं उद्घाटन एकोणीस फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. वीस फेब्रुवारीपासून हा कोस्टल रोड मुंबईकरांना प्रवासासाठी खुला होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कोस्टल रोड टोल फ्री असणार आहे. पंधरा मे पर्यंत कोस्टल रोडचे दोन्ही फेज सुरू होणार असल्याची माहिती पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी दिली आहे. आता मुंबईच्या दृष्टीनं बघितलं तर या कोस्टल रोडमुळे मुंबई आणि उपनगरातली वाहतूक कोंडी कमी व्हायला मोठी मदत होणार आहे. मुंबईचा कोस्टल रोड प्रकल्प हा दक्षिण भाग आणि उत्तर भाग अशा दोन भागात विभागला गेलाय. यामध्ये दक्षिण भागाचं काम आधी हाती घेण्यात आलं होतं. नरिमन पॉइंट ते कांदिवली दरम्यान असलेला हा एकोणतीस किलोमीटरचा कोस्टल रोड प्रकल्प आहे. तर दक्षिण कोस्टल प्रकल्प हा साडे दहा किलोमीटरचा आहे, जो मरीन ड्राईव्हच्या प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हरपासून सुरू होतो आणि वांद्रे वरळी सी लिंकला जोडला जातो. दक्षिण कोस्टल रोड हा दहा पॉईंट अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचा आहे. यामध्ये पंधरा पॉईंट सहासष्ट किलोमीटरचे तीन इंटरचेंज आणि दोन पॉईंट सात किलोमीटरच्या एकूण दोन बोगद्यांचा समावेश आहे. कोस्टल रोड पूर्ण झाल्यानंतर मुंबई शहर ते उपनगर या वाहतुकीच्या प्रवासामध्ये सत्तर टक्के वेळेची बचत होणार आहे. त्यामुळे ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण कमी होऊन पर्यावरणाच्या रक्षणाला सुद्धा फायदा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आता आपण बघूयात या कोस्टल रोड प्रकल्पाची वैशिष्ट्य काय. तर पहिलं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे कोस्टल रोडच्या सुरुवातीला मरीन ड्राईव्ह पासून ते प्रियदर्शनी पार्क पर्यंत असणारे दोन बोगदे. प्रत्येक बोगदा हा दोन किलोमीटरचा आहे, म्हणजेच एकूण चार किलोमीटर लांबीचे हे दोन बोगदे असणार आहेत. या बोगद्यांचे आच्छादित बोगदे, गोलाकार बोगदे आणि रॅम्प असे तीन प्रकार आहेत. मावळा या टनल बोरिंग मशीनची मदत घेऊन हे अंडरग्राऊंड मार्ग तयार करण्यात आले. त्यामुळे पहिल्यांदाच एका वेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर या टनलसाठी करण्यात आलाय. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे वेळेची होणारी बचत. मुंबई उपनगरातून मुंबई शहरात जाण्यासाठी सकाळी आणि शहरातून पुन्हा उपनगराकडे जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर संध्याकाळी वाहनांची गर्दी असते. मुंबई शहर हे समुद्रानं वेढलेलं असल्यामुळं इथले रस्ते हे लोकसंख्येच्या आणि वाहनांच्या संख्येच्या दृष्टीनं खूपच तोकडे आहेत. पण समुद्रावरून रस्ता बांधल्यामुळं वाहतूक कोंडीची समस्या दूर व्हायला मदत होणार आहे. कोस्टल रोड प्रकल्पामध्ये एकूण तीन इंटरचेंज आहेत. पहिला इंटरचेंज एमर्सन गार्डन, दुसरा इंटरचेंज हाजी अली आणि तिसरा इंटरचेंज वरळी इथे आहे. इंटरचेंजच्या दरम्यान पार्किंगची सगळी अरेंजमेंट अंडरग्राऊंड असणार आहे, जिथे सोळाशे वाहनं पार्क केली जाऊ शकतात.
संपूर्ण कोस्टल रोड हा आठ पदरी असेल तर बोगद्यातला रोड हा सहा पदरी असेल. भारतातला सगळ्यात मोठा आठ भुजांचा इंटरचेंज असणारा हा कोस्टल रोड आहे. वांद्रे, वरळी, ताडदेव, हाजी अली आणि नरिमन पॉइंट या ठिकाणांना या इंटरचेंजमुळे जोडणं शक्य होणार आहे. समुद्रावर भराव टाकून garden, cycle track, jogging track तयार केले जाणार आहेत. मुंबईतल्या सागरी किनाऱ्यावरचं सौंदर्य टिकवून ठेवण्यासाठी या ठिकाणी सार्वजनिक उद्यानं आणि ओपन थिएटर सुद्धा बांधण्यात आलेत. मरीन ड्राईव्ह ते वरळीच्या मध्ये असलेलं अंतर कापण्यासाठी एरवी एक ते दीड तासांचा वेळ लागतो, पण या कोस्टल रोडमुळं हे अंतर दहा मिनिटात कापणं शक्य होणार आहे. अटल सेतू सुरू झाल्यामुळं रायगडहून जे प्रवासी मुंबईच्या दिशेनं येतील त्यांचा वेळ आणि वाहनांसाठी लागणारं इंधन या दोघांची बचत या कोस्टल रोडमुळे होणार आहे. अटल सेतूवरून आलेल्या वाहनांना कोस्टल रोडवरून थेट वांद्रे आणि मरीन ड्राईव्हला जाणं शक्य होणार आहे. अटल सेतूवरून वरळी जे के कपूर चौकाजवळ एक कनेक्टर रस्ता मिळेल. या रस्त्यामुळं प्रवासी वांद्रे किंवा वरळीला जाऊ शकतात. या प्रकल्पामुळं इंधनाची चौतीस टक्के तर वेळेची सत्तर टक्के बचत होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. कोस्टल रोडवरचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे समुद्राखाली बांधलेला देशातला पहिला बोगदा. कोस्टल रोडवर अंडरसी टनल बांधण्यात आलेत. भारतात पहिल्यांदाच समुद्राखाली बोगदा बांधण्यात आल्यामुळं हे कोस्टल रोडवरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असल्याचं सांगितलं जात आहे. कोस्टल रोडवरचे हे जुळे बोगदे चाळीस फूट रुंद आहेत. या बोगद्यांची लांबी तीन किलोमीटर इतकी आहे. गिरगाव चौपाटीपासून हा बोगदा सुरू होऊन अरबी समुद्र आणि मलबार हिलच्या खालून जात ब्रीच कँडी हॉस्पिटलजवळ हा बोगदा संपतो. तीन लेनचे हे दोन बोगदे असणार आहेत. या बोगद्यांमध्ये सुरक्षेची सुद्धा पुरेपूर काळजी घेण्यात आली आहे. फायर फायटिंग सिस्टम आणि विशेष अशी सकार्डो एअर कंडिशनिंग सिस्टम सुद्धा या बोगद्यात बसवण्यात आली आहे. बोगद्यात व्हेंटिलेशन आणि फ्रेश ऑक्सिजन मिळण्याची सुद्धा सोय करण्यात आली आहे. प्रत्येक शंभर मीटरवर फायर हायड्रंट सिस्टम बसवण्यात आली आहे. त्यामुळे अपघात झाला किंवा वाहनांना आग लागली तर तातडीनं मदत मिळणं शक्य होणार आहे. कोस्टल रोडचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे मानवनिर्मित किनारा. कोस्टल रोडसाठी प्रियदर्शनी पार्क ते वरळी सी लिंक पर्यंत बेसॉल्ट खडकाची एक मोठी समुद्री भिंत सुद्धा तयार करण्यात आली आहे. त्यामुळे मुंबईकरांना एक नवीन मानवनिर्मित समुद्र किनारा सुद्धा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. समुद्राच्या लाटांपासून ही समुद्री भिंत सुरक्षित ठेवण्यासाठी श्रीलंका आणि फ्रान्स या देशातल्या कामांचा अभ्यास करण्यात आलाय. राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्था या संस्थेनं हा अभ्यास केलाय. जैवविविधतेला पूरक असणारे खडक ही भिंत बांधण्यासाठी वापरण्यात आलेत. लाटांचा प्रभाव कमी करण्यासाठीचं तंत्र ही भिंत बांधताना वापरण्यात आलेत. समुद्रातली आगामी धोक्यांची माहिती सुद्धा या तंत्रज्ञानामुळे मिळणं शक्य होणार आहे. कोस्टल रोडवर सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाच्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. वाहनांच्या वेगावर लक्ष ठेवण्यासाठी चोवीस सीसीटीव्ही कॅमेरे, तीस व्हिडिओ इन्सिडंट डिटेक्शन सिस्टीम आणि भुयारी मार्गावर प्रत्येक शंभर मीटर अंतरावर इमर्जन्सी फोन सिस्टम बसवण्यात आली आहे. वाहन चालकांसाठी ताशी ऐंशी किलोमीटर वेग मर्यादा निश्चित करण्यात आली आहे.
तसंच बोगद्यात एखादी दुर्घटना घडल्यास तात्काळ मदतीचीही व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी मुंबई महापालिकेचा आपत्कालीन नियंत्रण कक्ष, मुंबई अग्निशमन दल, पोलीस आणि वाहतूक पोलीस यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. कोस्टल रोडला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्यात येणार आहे. मुंबई कोस्टल रोडबाबत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोस्टल रोडला छत्रपती संभाजी महाराज असं ऐतिहासिक नाव देण्यात यावं अशी मागणी केली होती. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांची ही मागणी स्वीकारल्यामुळं आता कोस्टल रोडचं नाव छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोड असं ठेवण्यात येणार आहे. कोस्टल रोडचा हा पहिला टप्पा उभारण्यासाठी साधारणपणे पाच वर्षांचा कालावधी लागला. एकोणीस फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होणार आहे. तर मे पर्यंत संपूर्ण कोस्टल रोड वाहतुकीसाठी तयार होणार असल्याचं बोललं जात आहे. तर कोस्टल रोड बाबतची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.